नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील चार नगरपरिषद आणि तीन नगरपंचायतीच्या मतदानाची मतमोजणी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी, जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांची माहिती. अनधिकृत एलईडी मासेमारी करणाऱ्या तीन नौकांवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून कारवाई. खेड तालुका वैश्य समाज आणि युवा मंचतर्फे खेड तालुका वैश्य भवन वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी साजरा. जिल्हा परिषद रत्नागिरी व पंचायत समिती खेड शिक्षण विभाग यांच्या वतीने आयोजित व्हिजन प्रभाग खेड हिवाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन. आणि रोटरी स्कूल खेडतर्फे रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिपळूण येथे rotary scholarship cum entrance test परीक्षेचं आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील चार नगरपरिषद आणि तीन नगरपंचायतीच्या मतदानाची मतमोजणी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्याचबरोबर ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले आहेत. स्ट्रॉंग रूममध्ये व्हॅक्यूम क्लीनर आणि वाळवी पेस्ट कंट्रोल ही करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. दोन डिसेंबर रोजी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान झालं होतं. संपूर्ण जिल्ह्यात अडुसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झालं. त्यामध्ये रत्नागिरी नगरपरिषदेत पंचावन्न पूर्णांक शून्य नऊ मत टक्के मतदान, चिपळूण नगरपरिषद चौसष्ट पूर्णांक पंधरा टक्के, खेड नगरपरिषदेत बासष्ट पूर्णांक त्रेपन्न टक्के, राजापूर चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचावन्न, लांजा नगरपंचायतीत एकाहत्तर पूर्णांक शून्य सहा, देवरुख चौऱ्याहत्तर पूर्णांक तेहतीस आणि गुहागर नगरपंचायतीत पंच्याहत्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झालं आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी दिली. ते पुढे म्हणाले की ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले आहेत. त्या ठिकाणी राज्य राखीव दल आणि पोलीस यांचा बंदोबस्त आहे आणि बाहेरील बाजूला सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत. स्थगिती मिळालेल्या प्रभाग क्रमांक दहा अ आणि ब साठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार असल्याचं जिल्हाधिकारी यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्याच्या सागरी हद्दीत अनधिकृत एलईडीद्वारे मासेमारी करणाऱ्या रायगड जिल्ह्यातील दोन मासेमारी नौकांवर दिनांक सतरा आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजून दहा मिनिटांनी मत्स्य व्यवसाय विभागाकडून गस्ती नौकेद्वारे कारवाई करण्यात आली. श्री जगन्नाथ माया कोळी, राहणार राम मंदिर केळवणे, तालुका पनवेल यांच्या मालकीची साई गणेश ही नौका दिनांक सतरा रोजी खदेरीच्या समोरील समुद्रात रात्री साडेनऊ वाजता अनधिकृत एलईडी पद्धतीने मासेमारी करीत असताना मत्स्य व्यवसाय विभागाच्या गस्ती नौकेद्वारे पकडण्यात आली. तसेच सतरा रोजी रात्री अकरा वाजता अलिबाग समोरील समुद्रात मासेमारी करीत असताना यशवंत गणपत नाखवा, राहणार साखरकोळीवाडा, आक्षी, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या मालकीची हेरंब कृपा ही नौका अनधिकृत एलईडी पद्धतीने मासेमारी करीत असताना मत्स्य व्यवसाय विभागाच्या गस्ती नौकेद्वारे पकडण्यात आली. तसेच अठरा रोजी सकाळी सहा वाजता प्रकाश तुकाराम पाटील, राहणार करंजा, तालुका उरण, जिल्हा रायगड यांची मासेमारी नौका श्री समर्थ कृपा या नौकेची विभागाच्या गस्ती नौकेवरून तपासणी केली असता सदर नौकेमध्ये चार हजार वॅटचे अंडरवॉटर एलईडी लाईटचे चार नग, तीन हजार वॅटचे अंडरवॉटर एलईडी लाईटचे तीन नग, दोन हजार पाचशे वॅटचे अंडरवॉटर एलईडी लाईटचे एक नग, सिया लाईट एक हजार वॅटचे सोळा नग, चारशे वॅटचे दोन नग हॅलोजन बल्ब, एक जनरेटर असे अनधिकृत एलईडी मासेमारी करण्याचे साहित्य पकडण्यात आलंय. सदरची कारवाई श्री महेश देवरे, सहआयुक्त सागरी, श्री नागनाथ भादुले, प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई, परवाना अधिकारी ससून गोदी, परवाना अधिकारी करंजा, परवाना अधिकारी मिरकरवाडा रत्नागिरी आणि परवाना अधिकारी साखरी नाटे रत्नागिरी यांच्या उपस्थितीत करण्यात आली.
एल ई डी मासेमारी केलेली, अँकर केलेली ट्रॉल बोट, तिच्यावरती मोठ्या प्रमाणात एल ई डी आहेत आणि मासेमारी त्याद्वारे इतर पर्सिन नौका आजूबाजूला मासेमारी करत असतात. आज दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी सागरी जलधी क्षेत्रामध्ये गस्त करत असताना माननीय मंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या सक्त निर्देशानुसार एल ई डी मासेमारीबाबत पाहणी करण्यात आली. त्या दरम्यान एक ट्रॉल नौका मोठ्या प्रमाणात एल ई डी सह लाईट लावून उभी होती आणि त्यामध्ये साधारणतः चार ते पाच लाईट त्यांनी सबमर्सिबल लाईट टाकलेले होते, साधारणतः हजार वॅटचे, आणि त्यासह जनरेटर आणि पुन्हा एक बोट अँकर केलेली ट्रॉल नौका बासष्ट केव्ही आणि पंचवीस केव्हीचे दोन जनरेटर असलेली जप्त करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम अंतर्गत त्यावर पुढील कारवाई करण्यात येत आहे.
खेड तालुका वैश्य समाज आणि युवा मंच खेडतर्फे तालुका वैश्य भवन वर्धापन दिनानिमित्त मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते एक या वेळेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे श्री सत्यनारायणाच्या महापूजेचंही आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त महिलांसाठी रांगोळी आणि पाककला स्पर्धा घेण्यात आली. रांगोळी स्पर्धेमध्ये प्रियांका रेशम पाटणे प्रथम क्रमांक, साक्षी संसारे द्वितीय क्रमांक आणि अनघा कोलगे तृतीय क्रमांक, तर श्रद्धा अमीर पाटणे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावलाय. तर पाककला स्पर्धेमध्ये प्रीती शैलेश गांगण प्रथम क्रमांक, साक्षी संसारे द्वितीय, अनघा कोलगे तृतीय क्रमांक पटकावलाय. या स्पर्धांमध्ये बारा सभासदांनी सहभाग घेतला होता. यशस्वी स्पर्धकांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पंचायत समिती शिक्षण विभाग खेड हिवाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन खेड प्रभागाचे विस्तार अधिकारी तसेच खेडचे गटशिक्षण अधिकारी माननीय विजय बाईत यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खेड क्रमांक तीन कन्याशाळा या ठिकाणी करण्यात आलं. सदर स्पर्धेचे केंद्र चिचघर दस्तुरी, मुरडे, फुरुस, भरणे नंबर एक तसेच खेड नंबर एक या केंद्रातील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये सांघिक आणि वैयक्तिक अशा दोन प्रकारांमध्ये स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेतील विजेत्यांना प्रशस्तीपत्रक आणि बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. यासाठी केंद्रातील शिक्षक, शिक्षिका तसेच पंच आणि संघाचे व्यवस्थापक यांनी मोलाचं योगदान दिलं. स्पर्धेचा अंतिम निकाल यामध्ये चॅम्पियनशिपचे मानकरी केंद्र चिचघर दस्तुरी ठरले. सदर स्पर्धेचं उद्घाटन आणि बक्षीस वितरण माननीय गटशिक्षण अधिकारी विजय बाईत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्यांनी सर्व खेळाडू विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या तसेच तालुका स्तरावर व त्यातून जिल्हा स्तरावर जाण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केलं. तसेच पंचांना आणि व्यवस्थापकांना आपल्या खेळाडूंची काळजी घेण्यासाठी तसेच त्यांना योग्य सराव देण्यासाठी सूचना केल्या. सदरच्या स्पर्धा या यशस्वी होण्यासाठी खेड आणि भरणे केंद्राचे केंद्रप्रमुख चौरे साहेब तसेच मुरडे, दस्तुरी आणि फुरुस केंद्राचे केंद्रप्रमुख भोसले सर, सर्व प्रभागातील शिक्षक, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षिका यांनी विशेष मेहनत घेतली. स्पर्धेचं सूत्रसंचालन अनिल मोरे सर आणि कांबळे सर यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार संचित घाग यांनी मानले.
मुलांचे आणि मुलींचे खेळ खेळणारे सर्व माझे स्पर्धक विद्यार्थी मित्र हो, या शाळेच्या परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे आपल्या स्पर्धा पा पार पडत आहेत. या ठिकाणची व्यवस्थापन समिती यांनासुद्धा आपण या ठिकाणी आज आठवण करू की त्यांच्या प्रिमायसेसमध्ये दरवर्षी आपल्या स्पर्धा होतात.
आणि या स्पर्धेमध्ये जे खेळाडू यशस्वी होतात त्यांना आपण तालुका स्तरावरती पुढे पाठवतो. मी विद्यार्थी वर्गांना सगळ्यांना शुभेच्छा देईन. लहान गट, मोठा गट, मुलगे आणि मुली या दोन्हीच्या स्पर्धा या मैदानावरती सांघिक स्वरूपात आणि वैयक्तिक स्वरूपामध्ये होणार आहेत. जे खेळाडू चांगला खेळ करतील त्या खेळाडूंना आपल्या प्रभागाच्या वतीनं तालुक्याला खेळण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक खेळाडूनं चांगला खेळ करून करून खेळ करून दाखवावा आणि आपली गुणवत्ता सिद्ध करावी आणि पुढे तालुक्याला जाताना आपल्या प्रभागाचं नेतृत्व करावं, अशी मी या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा व्यक्त करेन. शिक्षक वर्ग जे माझे पंच म्हणून काम करणार आहेत, या शिक्षकांसाठी सूचना काय द्यायलाच हव्यात असं वाटत नाही, कारण प्रत्येक स्तरावरती तुम्ही पंच म्हणून चांगलं काम करता. याही ठिकाणी तुम्ही पंच म्हणून चांगली भूमिका पार पाडणार आहात. चांगल्या खेळाडूला खेळण्याची संधी मिळणार आहे आणि तुमचं कौशल्य हे मुलामध्ये दिसणार आहे. त्यामुळे या प्रभागातील जे काम करणारे पंच आहेत त्या सर्वांनी चांगल्या प्रकारचा खेळ विद्यार्थ्यांकडून करून घ्यावा आणि आपल्या पंच पदाची यशस्वी कामगिरी पार पाडावी. या ठिकाणचे व्यवस्थापन करणारे शाळा व्यवस्थापन समिती, या शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग यांनाही धन्यवाद देईन. त्यांच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा कौतुक करेन या शाळेच्या, कारण कमी वेळामध्ये आपल्या स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केलेल्या आहेत आणि कळत न कळत त्यांचासुद्धा या स्पर्धेच्या तयारीसाठी हातभार लागला आहे. त्यामुळे या शाळेच्या विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, व्यवस्थापन समितीला सुद्धा मी धन्यवाद देईन. आजच्या या स्पर्धा आपण नियोजित वेळेमध्ये सुरू करत आहोत, जेणेकरून दिवसभरातल्या या स्पर्धेचा कार्यक्रम आपल्या वेळेमध्ये आटोपता घेता येईल. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आणि या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो.
इयत्ता दहावीनंतर engineering, medical, B Arch, C A क्षेत्रात आपलं करिअर करण्याचं स्वप्न आहे अशा विद्यार्थ्यांसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिपळूण येथील विद्यार्थ्यांसाठी युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण येथे Rotary scholarship cum entrance test परीक्षेचं आयोजन सकाळी ठीक दहा वाजता करण्यात आलंय. आतापर्यंत दोन करोडपेक्षा जास्त स्कॉलरशिप देणारी तसेच हुशार व गरजू मुलांना मोफत शिक्षण देणारी कोकणातील एकमेव संस्था म्हणजेच रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल होय. I I T, N I T तसेच नामांकित शासकीय संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमार्फत स्कॉलरशिप मिळवण्याची सुवर्णसंधी Rotary scholarship cum entrance test परीक्षेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. आतापर्यंत दापोली, मंडणगड, चिपळूण, महाड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तालुक्यातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने प्रवेश घेऊन J E E, NEET, J E E B Arch, C A foundation, C S foundation यासारख्या प्रवेश परीक्षांमध्ये उज्ज्वल यश मिळवून I I T, N I T, medical क्षेत्रातील नामांकित शासकीय महाविद्यालयात आपला प्रवेश निश्चित केला आहे. Rotary scholarship cum entrance test परीक्षेचा कालावधी तीन तास असून यामध्ये इयत्ता दहावीच्या गणित आणि विज्ञान, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी विषयांवरील पायाभूत ज्ञानावर आधारित बहुपर्यायी प्रश्न असतील. या परीक्षेत उच्च गुण मिळवणाऱ्या काही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या स्वरूपात इयत्ता अकरावी विज्ञान शाखेमध्ये रोटरी स्कूलमध्ये प्रवेश घेतल्यास फीमध्ये सवलत देण्यात येईल, जेणेकरून अधिकाधिक विद्यार्थी रोटरी अकॅडमीतील J E E Mains, J E E Advance, NEET, C A foundation, B Arch यासारख्या स्वतंत्र बॅचमध्ये प्रवेश मिळवू शकतील. सदर परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर आपली नोंदणी करणं गरजेचं आहे. नोंदणी प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर सकाळी दहा वाजेपर्यंत उपस्थित राहावं. या परीक्षेमध्ये अधिकाधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन भरघोस यश संपादन करावं. तसेच अधिक माहितीसाठी Rotary English Medium School Khed आठशे वीस एकोणनव्वद एकाहत्तर एकशे एकोणनव्वद आणि पंच्याऐंशी पाचशे वीस अठ्ठावीस आठशे दोन यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन माननीय श्री विपिनदादा पाटणे यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या जैतापूर ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधणे अंदाजपत्रकीय रक्कम वीस लाख रुपये या कामाचं भूमिपूजन नुकतंच पार पडलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, महिला उपजिल्हा संघटिका सौ सुप्रिया पवार, विभाग प्रमुख श्रीकांत शिर्के, राजेंद्र शेलार, अरुण बांद्रे, सरपंच जैतापूर व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद रत्नागिरी पुरस्कृत विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा आदर्श शाळा मांडवे नंबर एक येथे यशस्वीपणे संपन्न झाल्या. या कार्यक्रमाचं उद्घाटन खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, महिला उपजिल्हा संघटिका सौ सुप्रिया पवार, मांडवे गावच्या सरपंच सौ सुनीता कासार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी श्रीकांत शिर्के, राजेंद्र शेलार, सुरेश मोरे, विस्तार अधिकारी वरेकर साहेब, केंद्रीय प्रमुख उंडे सर, सुरा पवार तसेच तळे दहिवली कळंबणी केंद्रातील शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विभागस्तरीय क्रीडा स्पर्धेत तळे जांभूळवाडी शाळेतील पुष्कर अंकुश निकम याने लहान गटात थाळीफेकमध्ये प्रथम क्रमांक तर गोळाफेकमध्ये द्वितीय क्रमांक मिळवून शाळेचं आणि गावाचं तसेच केंद्राचं नाव उज्ज्वल केलंय. या उल्लेखनीय यशाबद्दल मांडवे विभाग विस्तार अधिकारी वरेकर, केंद्र प्रमुख पवार सर, उंडे सर यांच्या हस्ते विद्यार्थी पुष्कर तसेच त्याचे मार्गदर्शक शिक्षक निलेश कांदेकर, रवींद्र इटकर यांचे मनपूर्वक कौतुक करण्यात आलं.
न्यू मांडवे लघु पाटबंधारे प्रलंबित प्रकल्पाच्या ठिकाणी रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आवाज भूमिपुत्राचा संघर्ष लोकहिताचा जाहीर सभा होणार आहे. तरी धरण क्षेत्र परिसरातील सर्व जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन किंजळेतर्फे नातू येथील भूमिपुत्र नितीन सखाराम जाधव यांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.